नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज परत एकदा आपण मयूर हॉटेल या हॉटेलच्या बाजूला पारख सरांच्या शेतात आलो आहे. सोनू सर पारख हे आहेत सोनू सर आणि यांचं शेत आहे. कडब्यामध्ये काम करत असताना एक saap गेला आहे, तर बघूयात कुठला saap आहे, तर करूयात रेस्क्यू.
तुम्हाला सांगतो कसं बनवायचं ते.
कडबा थंड असते ना, त्याच्यामुळे उन्हाच्या ठिकाणी असं थंड जागेत बसते ते येऊन.
उद्यापासून चालू करा.
अशा याच्यात हात टाकताना काळजी घ्यायची, एकदम हात टाकायचा नाही.
हो, 2 दिवसांनी चालू करा, पण येऊन तर पहा.
घ्या मामा, घ्या पटापट घ्या, एक जण घे रे मित्रा.
कुठे येता? हा,
हे वरचं घे, ते नको घे, वरचं घे,
कारखान्यावर नाही, ते गाईचं गोरक्षण नाही का
वर्ष थांब वर्ष वर्ष घ्या.
तिथे या.
हे वरचं घेऊन टाक, घे वडून घे पहिले, डायरेक्ट खाली वडून घे,
अरे वरी काढत नाही सरळ.
हो, पण मग इथं काढला का त्याला?
हा, ते काय नाही,
घे बाजू, घे बाजू, घे.
या लवकर.
बस राहू दे, हे घे. मित्रांनो बघू शकता, हा एक इंडियन स्पेक्टिकल cobra जो कडब्यामध्ये होता बसलेला.
टाकून द्या, टाकून द्या. बाबा
तर कडब्यामध्ये थंड जागा असते मित्रांनो, सध्या उन्हाळा सुरू आहे, त्यामुळे saap असे <clears throat> कडब्याखाली बसून जातात.
उल्हास हो.
तर काळजीपूर्वक हात घालायचा, एकदम हात टाकू नका. saap स्वतःहून आपल्याला समोर असल्यावर काहीच करत नाही, पण त्याच्या जर अंगावर पाय पडला तर saap आपल्याला 100% चावतो, किंवा चुकून आपण saap बसलेल्या ठिकाणी हात टाकला तर अशा दोन टायमाला saap चावतो. <clears throat> बघू शकता, विषारी saap naag, Indian spectacle cobra, जो चिडल्यानंतर फणा काढतो आणि वाण करतो की माझ्यापासून लांब राहा.
cobra आहे पा.
<clears throat>
पिंटू भाऊ म्हणतात दामन आहे ती.
गवाळी naag,
पा तिची पाहिजे करतो पा.
एका बिसलेरीत पाणी घ्या.
पाणी घे, पाणी.
हो,
बिसलेरी पाणी घ्या. बरं झालं भाऊ तुम्ही आले, धन्यवाद.
आम्ही येतच असतो, फक्त काळजी तुम्ही एवढी घ्यायची की आडी अडचणी हात टाकताना एकदम टाकायचा नाही, पहिले हालचाल करून घ्यायची. हालचाल आता कडबा आहे ना, तिच्यात saap असेल म्हणून सांगताच येत नाही.
नंबर घे रे आपल्या आपल्या वाड्यातला धरायले. तुमचा नंबर द्या आम्हाला.
हे या साईडला कॉलेजमध्ये पण चालूच राहतात ना पकडणं,
हा, लोणी गवळीत या साईडले.
लोणी गवळील पण पकडलेले आहेत. पाहते फणी पळून त्या सोडू नका.
चला डिगू ना घराकडं.
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
बाजूला
ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनात् मृत्योर्मुक्षीयमामृतात्.
गेले.
आराम.
एक मिनिट, एक मिनिट थांब.
अरे भाऊ दादा, आता भरणी कुठून येणार मग?
गोणी द्या एखादी.
आणा ना फटकन पिंटू भोजे दोन हे जाय ना, आणलं कारगुल जाय ना रे.
इंडियन स्पेक्टिकल cobra, भारतीय naag. फोटो नाही लागला क्लिअर, नंतर घेऊन टाका सोडताना.
सामान घेऊन ये, नेतात पण या.
तुम्ही या ना,
जा ना लवकर.
विषारी साप जो कडब्यामध्ये बसलेला होता, झालाय सुरक्षित रेस्क्यू.
या भरणी घेऊन तर या.
सर्वांनी सापाला जीवदान दिलंय, यांचंही खूप खूप धन्यवाद. साप मारला नाही. शेतकरी मित्रांनो, असेच साप वाचवा. समोर असल्यावर साप आपल्याला काहीच करत नाही, पण साप स्वतःहूनही चावतही नाही. स्वतःच्या
दादा या ना,
हा आहे मेहकरमध्ये सोनू पारख यांच्या शेतात निघलेला naag.
संरक्षणासाठी तो चावतो.
ओ दादा,
ते पोरांना हो बाई येते आपल्या इथं, ती बाई बाई येतात. पण त्याचा नंबर घ्या आम्हाला आपल्या लोणी गोळीत आपल्या वाड्यातला धरायसाठी.
कुठं? त्या मॅडम सोबतच होतो ना आम्ही.
असं का?
हो.
मागच आहे.
आणली का थैली गेली, आणली का?
हो माग आहे ना.
शक्यतो साप दिसला तर मारत जाऊ नका, काळजी घ्यायची. साप समोर असल्यावर काहीच करत नाही.
ते म्हणतात नागणार बाबा.
आम्ही मारत एवढा दगड टाकला होता.
कोण म्हणते naag नाही? कोण म्हणते naag नाही?
<laughs>
नाग
अहो बंदे साप तसे नसतात, काही काही लोकांना सहा बोटं असतात, ते मार्क नाही त्याच्या पाठीमागून. naag naag इंग्लिशमध्ये cobra.
cobra आहे ते, प्युअर असली इशारी.
जो मार्क आहे ना, काही काही सापावर असतो, काही काही सापावर नसतो.
ये ना मुक्का त्याच्या पैसे पप्पी घे ना, गेली ना लोकांच्या फुंकारे मारू राहिला.
मग काढा फुटू.
आणि ते लय चौटाळ्याला लगेल एवढे लोक भाऊ.
इंडियन स्पेक्टिकल cobra, भारतीय naag.
पण आम्हाला
स्पेक्टिकल मार्क नाहीसा झाला आहे, बघू शकता.
एवढा दगड टाकला होता.
गवाई कलर.
लागला असता तर तुमच्या अमोलला मी पाहिला असतं. मारायचं नाही कधी.
असा जर साप चावला तर शक्यतो सरकारी हॉस्पिटलमध्ये जायचं करा. प्रायव्हेटमध्ये असाल तर खर्च जास्त येऊ शकतो, त्यामुळे काळजी घ्या. अडीअडचणीमध्ये हात टाकताना एकदम टाकू नका. हा एक फणा काढणारा विषारी साप naag.
माझ्या बायकोला फोन लावतो, लेकरांना लावतो.
पण तरी पण ते मारल्या गेला नाही.
आणि आपल्या
शक्यतो इथून पुढं पण मारू नका. मी काय म्हणतो, मारायला गेले ना इथून पुढं पण मारू नका.
असं का?
हां, कारण याला वाचवणं खूप गरजेचं आहे. आज जर हाच नाही राहिला तर उंदरं कसे मारसान हा विचार करा. त्याच्यामुळे कोणताही साप असं मारू नका. आता मारताना हात जर साप चावला तर जीव जायची भीती, वरून दवाखान्याचं बिल वेगळं.
4 फुटाचं अंतर होतं पोराचं.
हो ना, हो ना, काळजी घ्यायची.
व्हिडिओ कॉल करा ना तुम्ही. अ बापा ये तिकडे.
जास्त परेशान न करता पॅक करून घेऊयात मित्रांनो. विषारी साप naag.
इकडे येतात भरणे बदल नाही दा घरी गेल्यावर.
दुसरी आहे का?
मग भणी काढताना पाहिजे ते सेटला विचारा ना,
मोबाईल काय दिसेना रे.
कोण आहे कोण?
रतन पाटील.
ओ अरे तुमच्यासारखाच आहे ते,
वहिनी.
तुमच्यासारखाच खतरनाक आहे ते. मायचा कामाले पण हॅलो.
दाखवा दादा झाकण, ते पाठीमागचं झाकण द्या.
चार चार माणसं.
बरोबर.
चला डिगवांना घ्या आपली पाण्याची कॅन.
आता करा बरं चकलं किती त्याला कडबा.
हो.
हा? ते भोकाड पाड जाते.
होल पाडतो.
माहिती बरणीत बसायला लागला ते.
मोठा पाहिजे.
दादा आता 10-15 मिनिटात आटायची ती भरणी.
हो हो, आटकू
काही बी उद्या काढ.
जाती हो.
थांबा ना तुम्ही बाप्पा, साप येईन आमच्या हातात.
आता हे कुणीकडे जाऊ दादा?
थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा, उभं राहा बघा.
मागची चिकाटी घ्यायची.
झाला मित्रांनो एक विषारी saap rescue. काळजी घ्या, कडब्यामध्ये हात टाकताना, पाय देताना एकदम टाकू नका. saap स्वतःहून चावत नाही. त्याच्या जर अंगावर पाय पडला तर saap चावतो, किंवा saap एका ठिकाणी बसलेला आहे आणि आपण चुकून हात जर टाकला तर संरक्षणासाठी saap चावतो. अशा दोन वेळेस saap चावत असतो. शक्यतो saap मारू नका. saap हा शेतकऱ्यांचा मित्र पण मानला जातो आणि सर्वात जास्त उंदीरही saap खातो. त्यामुळे जास्तीत जास्त करून सापाचा जीव वाचवा, मारू नका. आपण saap दिसल्याबरोबर काड्या घेऊन मारायला जातो, तर असं करू नका. उद्या उंदीर कसे मारसान हा विचार करा. ठीक आहे, धन्यवाद सर. तुमच्यामुळं एका सापाला जीवदान मिळालं. तुम्ही फोन केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
ए आधी गाडी त्या हे लागेल त्या बैलाले.
तुमचे भरपूर भरभरून धन्यवाद.
ठीक आहे, काळजी घ्या. त्यामुळे आपल्याला हा विषारी saap रेस्क्यू करावा लागला मित्रांनो. तर मित्रांनो, जो आत्ता आपण saap रेस्क्यू केला होता त्याला त्याच्या सानिध्यात सोडण्यासाठी ते नदीवरती आलेलो आहे. बघू शकता, नदीचं हे थंड ठिकाण आहे. या ठिकाणी आपण सापाला सोडत आहोत. जो कडब्यामध्ये रेस्क्यू केला होता आत्ता विषारी saap, सोनूभाऊ पारख यांच्या इथे, इंडियन स्पेक्टिकल cobra, भारतीय naag. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर subscribe करा. दिला मित्रांनो सोडून.